नमस्कार, आपण पाहताय janpravas लाईव्ह आणि मी जयश्री शेलार. पाहुयात जिल्ह्यातील बातम्यांचा सुपरफास्ट आढावा.
धनगर समाजाचे नेते गोपीचंद पडळकर यांच्यावर माजी मंत्री अण्णासाहेब डांगे यांनी अप्रत्यक्षपणे टीका केलेली आहे. धनगर आरक्षणाचं श्रेय घेण्यासाठी पावसाळ्यात उगवणाऱ्या छत्र्यांप्रमाणे काही नेते आत्ता उगवले असल्याचा आरोप करत ते पंधरा ते वीस वर्ष कुठं होते? धनगर समाजाचा प्रश्न काही आजचा नाही, छप्पन्न सालपासूनचा आहे. आज हे जे नेते म्हणून मिरवत आहेत ते कुठे होते यापूर्वी, असा सवालही त्यांनी यावेळी उपस्थित केला. आष्टा येथे आयोजित पत्रकार परिषदेत ते बोलत होते. ते म्हणाले, धनगर समाजाला आदिवासींच्या प्रमाणे सवलती दिल्या जातील हा निर्णय सरकारनं जाहीर केला. या निर्णयामुळे धनगर समाजाच्या पदरामध्ये नवीन काहीही पडणार नाही. ही धनगर समाजाची फसवणूक केल्याचा आरोप माजी मंत्री अण्णासाहेब डांगे यांनी केलेला आहे. निवडणूक डोळ्यासमोर ठेवून मतं मिळवण्यासाठी सरकारनं केलेला हा खटाटोप आहे. आता जे उद्धव ठाकरे बोलतात त्यांचा हेतू धनगर समाजाला आरक्षण मिळणं हा नाही, तर त्यांचा हेतू फक्त मतं मिळवणं हाच असल्याचा टोलाही त्यांनी यावेळी लगावलेला आहे.
प्रमुख पक्ष आहे त्याच्यामध्ये कोण माणूस आहे की सर्वांगीण अभ्यास करतोय? हे धनगर समाजाचं दुर्दैव आहे. आणि जे आता नेते पुढे येतात ते श्रेय कुणाला मिळेल? कारण हे सरकार आता इलेक्शनच्या तोंडावर काहीतरी घोषणा करील, शिफारस करील असं समजून ह्या छत्र्या उभा केल्यासारख्या छत्र्या उभा राहिलेले आहेत, एवढे नेते आहेत, सगळे बोलतायत. हे कुठं होते पंधरा वीस वर्षापूर्वी? धनगर समाजाचा प्रश्न काय आजचा नाही, छप्पन सालापासूनचा आहे. मग हे जे आज नेते म्हणून मिरवतात ते कुठं होते?
वाळवा येथील अल्लाउद्दीन करीम अत्तार व त्यांची पत्नी शहनाज अल्लाउद्दीन अत्तार या पती पत्नींनी वाळवा पेटबाग येथे राहत्या घरी काल बारा मार्च रोजी मध्यरात्री विष प्राशन करून हत्या आत्महत्या केल्याची घटना आज उघडकीस आली आहे. सकाळी गावकऱ्यांनी घरात कोणीच बाहेर येत नसल्यानं पाहून दरवाजा उघडून पाहिल्यानंतर ही घटना उघडकीस आली. याबाबत आष्टा पोलीस स्टेशनमध्ये घटनेची नोंद झाली आहे. आष्टा पोलीस घटनेचा अधिक तपास करीत आहेत. वाळवा येथील पेटबागमध्ये अल्लाउद्दीन अत्तार हे आपल्या पत्नीसह अनेक वर्षांपासून राहत आहेत. वाळवा ही त्यांची सासरवाडी. शहनाज अत्तार व अंगणवाडी सेविका म्हणून काम करीत होत्या, तर पत्नी पती अल्लाउद्दीन पोस्ट खात्यामध्ये सेवेत होते. दोघांनीही बारा मार्च रोजी रात्री विष प्राशन करून घरी आत्महत्या केल्याचं स्पष्ट झालंय. शेजारी जवळच राहणाऱ्या थोरात नामक शिक्षिकेने नेहमीप्रमाणे शाळेकडे जाताना शहनाज अत्तार यांना शाळेला जाण्यासाठी घरी येऊन बाहेरून हाक मारली, पण दरवाजा बंद होता. बराच वेळ प्रतिसाद येत नाही म्हटल्यानंतर थोरात परिसरातील लोकांच्या निदर्शनास आणून दिल्यावर जवळ राहणारे नातेवाईक आणि नागरिक यांनी घराचे दरवाजा उघडला असता घडलेला प्रकार नागरिकांना माहीत झाला व धक्काही बसला. यानंतर शहनाज अत्तार यांचा चुलत बंधू अजिज मेवेकरी यांनी आष्टा पोलीस स्टेशनमध्ये फिर्याद दिली आहे. आष्टा पोलिसांनी घटनेचा पंचनामा केला व दोघांचेही मृतदेह आष्टा येथे उत्तरीय तपासणीसाठी नेले. लग्नाला वीस वर्ष होऊन अपत्य होत नसल्यानं पती पत्नी या कारणानंच चिंतित होते, त्यामुळे त्यांनी आपलं जीवन संपवलं असावं असा स्थानिक नागरिक आणि पोलिसांचा अंदाज आहे. घटनास्थळावर विषाच्या दोन मोकळ्या बाटल्या आढळून आल्या. घरातील दोन्ही दरवाजांना कडी घालून दाम्पत्याने आत्महत्या केल्याचं पोलिसांना दिसून आलं. शहनाज यांनी सुरुवातीला फास लावून घेण्याचा प्रयत्न केल्याचंही दिसून आलंय. त्यांच्या गळ्याजवळ दोरी पडलेली व दोरीचा वन त्यांच्या गळ्यावर दिसून आलेला आहे.
बेकायदा गुटखा कारखाना प्रकरणी जयसिंगपूर, हरिपूर आणि चिपरी येथील तिघांना केंद्रीय जीएसटी विभागानं एकशे सहा कोटी रुपयांच्या वसुलीची नोटीस बजावली आहे. कारखान्याचा मालक विलास नागेश जमदाडे, त्याचा भागीदार दत्तात्रय दलवाई आणि कारखान्याचा व्यवस्थापक कुमार कचरे यांना नोटीस बजावली आहे. बेडग येथील मुसा जमादार याच्या अवैध गुटखा कारखान्याचा पर्दाफाश केल्यानंतर उघडकीस आलेल्या या प्रकरणात इतक्या रकमेच्या नोटिसा बजावल्यानं खळबळ उडाली आहे. अवैध गुटखा विक्री जोमात सुरू असल्यानं अन्न व औषध विभागानं कारवाई आरंभली होती. त्यानुसार एका तक्रारीनंतर जयसिंगपूर येथे पंधरा नोव्हेंबर दोन हजार पंधरा रोजी अन्न प्रशासनाच्या अधिकाऱ्यांनी सागर आणि विमल या नावानं बेकायदेशीरपणे गुटखा तयार करणाऱ्या कारखान्यांवर धाड टाकली. या धाडीत गुटखा तयार करण्याची दोन यंत्र, उत्पादित गुटखा, गुटखा तयार करण्यासाठीचा कच्चा माल आणि असे कोट्यवधी रुपयांचं साहित्य जप्त केलं होतं. त्यानंतर जीएसटी विभागानं कारवाई सुरू केली. या बेकायदा गुटखा उत्पादनाबाबत केंद्रीय उत्पादन शुल्क विभागानं तब्बल दोन वर्ष चौकशी केली. त्यानंतर या विभागाने विलास नागेश जमदाडे, दत्तात्रय दलवाई यांनी गुटखा कारखान्याचा व्यवस्थापक कुमार कचरे या तिघांना सत्तेचाळीस कोटी चाळीस लाख रुपयांचा चुकवलेला केंद्रीय अबकारी कर भरण्यास सांगितलं. या तिघांनी ही रक्कम अद्याप भरली नसल्याचं स्पष्ट झालंय. बुधवारी केंद्रीय उत्पादन शुल्क व केंद्रीय जीएसटी विभागानं सत्तेचाळीस कोटी चाळीस रुपयांचा अबकारी कर, त्यावर प्रतिवर्षी अठरा टक्के कराने सत्तेचाळीस कोटी चाळीस लाख रुपये दंडाचा समावेश आहे. या चौऱ्याण्णव कोटी ऐंशी लाख रुपयांची जबाबदारी केंद्रीय जीएसटी विभागानं विलास नागेश जमदाडे यांच्यावर निश्चित केली आहे. तसेच या कारखान्यातील भागीदार दत्तात्रय दलवाई याला दहा कोटी रुपये आणि कारखान्याचा व्यवस्थापक कुमार कचरे याच्यावर एक कोटी रुपये दंडाची जबाबदारी निश्चित करून त्यांनाही या कारवाईच्या अंतिम नोटीस दिल्याचं जीएसटी विभागाच्या अधिकाऱ्यांनी सांगितलेलं आहे. Bulk S M S, voice S M S, electronic media, T V, cable channels, radio, F M वाहिन्या, चित्रपटगृह, ऑडिओ व्हिज्युअल डिस्प्लेज यांसह सोशल मीडियावरून प्रसारित करण्यात येणाऱ्या राजकीय जाहिरातींना माध्यमिक प्रमाणीकरण व संनियंत्रण समितीचे प्रसिद्धी पूर्व प्रमाणीकरण करणं बंधनकारक आहे, अशी माहिती jilhadhikari तथा जिल्हा निवडणूक निर्णय अधिकारी डॉक्टर अभिजित चौधरी यांनी दिली. डॉक्टर अभिजित चौधरी म्हणाले, राजकीय जाहिरातींचं प्रसिद्धी पूर्व प्रमाणीकरण करण्यासाठी माध्यम प्रमाणीकरण व संनियंत्रण समितीची स्थापना करण्यात आलेली आहे. राजकीय जाहिरातींचे प्रसिद्ध पूर्व प्रमाणीकरण आणि पेड News वर ही समिती नजर ठेवणार आहे. यासाठी jilhadhikari कार्यालयात माध्यम कक्ष स्थापन करण्यात आलाय. डॉक्टर अभिजित चौधरी म्हणाले, प्रत्येक नोंदणीकृत राष्ट्रीय किंवा राज्यस्तरीय राजकीय पक्ष व निवडणूक लढवणारा उमेदवार यांनी जाहिरात प्रसारित करण्याच्या प्रस्तावित दिनांकाच्या तीन दिवस आधी समितीकडे अर्ज करावा. तसेच इतर व्यक्ती किंवा नोंदणी न केलेल्या राजकीय पक्षांच्या बाबतीत जाहिरात प्रसारित करण्याच्या प्रस्तावित दिनांकाच्या पूर्वी सात दिवस आधी समितीकडे अर्ज करावा, असं त्यांनी सांगितलं. डॉक्टर अभिजित चौधरी म्हणाले, विहित नमुन्यातील अर्जासह प्रचार मजूर मजकुराची दोन प्रतीत साक्षांकित संहिता, प्रचार मजकुराच्या दोन सीडी द्याव्यात. सीडी प्रचार साहित्य निर्मिती करता व प्रकाशकाचं नाव, पत्ता, संपर्क क्रमांक, दिनांक सीडीमध्ये तसेच संहितेमध्ये असावं. सीडीमध्ये जुनं चित्रीकरण वापरलं असल्यास त्यावर संग्रहित लिहिणं बंधनकारक असल्याचंही त्यांनी यावेळी स्पष्ट केलेलं आहे.
अण्णासाहेब डांगे अभियांत्रिकी महाविद्यालयाचा पदवीदान समारंभ आज संपन्न झाला. इन्स्टिट्यूट ऑफ केमिकल टेक्नॉलॉजीचे शास्त्रज्ञ डॉक्टर ए बी पंडित, शिवाजी विद्यापीठाचे कुलसचिव डॉक्टर व्ही डी नांदवडेकर, झव्वर इंडस्ट्रीचे प्रमुख रामप्रताप झंवर आणि संत ज्ञानेश्वर शिक्षण संस्थेचे अध्यक्ष अण्णासाहेब डांगे यांच्या उपस्थितीत संपन्न झाला. सध्याचं युग हे साधनांचं पूर्ण व्यवस्थापन, पूर्ण वापर आणि पूर्ण नूतनीकरणाचं आहे. स्वतःच्या दृष्टिकोनाबाबत, अभियांत्रिकीबाबत, आध्यात्मिक विचारांबद्दल वेगळा विचार करण्याची वेळ आलेली आहे. केवळ पैशाच्या मागं न धावता श्रेष्ठता निर्माण करायची असेल तर प्रक्रियेवर लक्ष केंद्रित करणं गरजेचं आहे. प्रत्येकानं स्वतःची जबाबदारी, स्वतःच्या चुकांची जबाबदारी स्वीकारणं गरजेचं आहे. आपण जे काही करतो त्यामध्ये विद्यार्थ्यांनी बीज पेरण्याचा प्रयत्न केला पाहिजे, असं प्रतिपादन इन्स्टिट्यूट ऑफ केमिकल टेक्नॉलॉजी मुंबईचे शास्त्रज्ञ प्राध्यापक डॉक्टर ए बी पंडित यांनी केलंय. ते आष्टा येथे अण्णासाहेब डांगे शैक्षणिक संकुलामध्ये संपन्न झालेल्या शिवाजी विद्यापीठ कोल्हापूर अंतर्गत पंचावन्नाव्या दीक्षांत समारंभात पदवी प्रमाणपत्र वितरण कार्यक्रमाप्रसंगी बोलत होते. प्रारंभी स्वागत व प्रास्ताविक इंजिनिअरिंग कॉलेजचे डॉक्टर लक्ष्मण वाघमोडे यांनी केले. यावेळी बोलताना संस्थेचे अध्यक्ष अण्णासाहेब डांगे म्हणाले, या ठिकाणी आपण सर्वांनी प्रयत्न केला, आई वडील वडिलांनी शिकवलं. या संकुलात काही विद्यार्थी अत्यंत गरीबही शिकलेले आहेत व पदवी त्यांनी प्राप्त केली आहे. आता यापुढे तुमचं भाग्य तुम्ही निर्माण करावं. मल्हारराव होळकर यांच्या नावाने ठिकाणी विद्यापीठ निर्माण होईल. आपल्या शिक्षण संकुलाचे सत्त्याण्णव टक्के प्लस निकालांची परंपरा आहे. आपण जीवन जगत असताना यशस्वी व्हायचं असेल तर चिकाटी पाहिजे, अभ्यासू वृत्ती पाहिजे, तर यश आपोआप मिळेल. पैशाच्या मागं न लागता पैसा तुमच्या मागं लागला पाहिजे, या दृष्टीनं प्रयत्न करावा. यावेळी पाचशे विद्यार्थ्यांच्या उपस्थितीत मान्यवरांच्या हस्ते पदवी प्रदान करण्यात आली. माहेरकडून पैसा आणण्याचा तगादा लावत मारहाण, शिवीगाळ करून शारीरिक व मानसिक छळ केल्याची तक्रार विवाहितेने केलेली आहे. या प्रकरणी आदिती वरुण मिश्रा यांनी पती, सासू व दिराविरुद्ध शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. पोलिसांनी त्यांच्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे. याबाबत अधिक माहिती अशी की आदिती मिश्रा यांचा ऑक्टोबर दोन हजार सतरा रोजी वरुण मिश्रा याच्याशी विवाह झाला. मिश्रा कुटुंबीय sangli सह आग्रा येथे वास्तव्यास आहे. सुरुवातीला काही दिवस व्यवस्थित गेल्यानंतर पती वरुण याच्यासह सासू हेमादेवी मिश्रा व दीर संदीप मिश्रा यांनी छळ सुरू केला. माहेरकडून पैसे घेऊन येण्याचा तगादा लावत या तिघांनी आदिती यांना लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. तसेच शिवीगाळ करून डांबून ठेवत वारंवार मानसिक व शारीरिक छळही केला. माहेरकडून पैसे न आणल्यास जीवे मारण्याची धमकी दिल्याचंही फिर्यादीत म्हटलेलं आहे. शहर पोलिसांनी पती, सासू व दिराविरुद्ध गुन्हा दाखल केलेला आहे.